नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आरोग्य सेवक 50% याच्यावरती स्टे बसलेला आहे आणि 2 तारखा गेल्या तरी सुद्धा आणखी सुनावणी झालेली नाही. गेल्या वेळेस सुद्धा तारीख मिळाली होती, त्याच्यावरती सुनावणी झालेली नाही आणि 24 जानेवारी रोजी सुद्धा जी तारीख मिळालेली होती त्या दिवशी सुद्धा ज्यांनी केस केलेली आहे ते केस केलेलेच उपस्थित नसल्यामुळे जी तारीख असते ती पुढची तारीख देण्यात आलेली आहे. तर पुढची जी तारीख आहे, पुढची तारीख 6/2/2025 दिलेली आहे. आणि गेल्या वेळेस कसं होत होतं, 960 975 वा असा नंबर येत होता आणि तोपर्यंत 4 4:30 असे वाजत होते आणि नंबरच येत नव्हता. त्यामुळे आता पुढचा जो नंबर आहे 6 तारखेला जी सुनावणी आहे ती लवकर होऊ शकते, कारण हाय ऑन बोर्ड असं आलेलं आहे आणि जी सुनावणी आहे 10:30 11 वाजेपर्यंत लवकरात लवकर होईल. जरी दोन्ही वकील जर उपस्थित असतील, दोन्ही म्हणजे आता 3 वकील, सरकारी वकील, त्यानंतर जे ज्यांनी केस केलेली आहेत त्यांचे वकील आणि थर्ड पार्टी त्यांनी सुद्धा टाकलेली आहे त्यांचे वकील, म्हणजे 3 वकील जर उपस्थित असतील तर सुनावणी जी आहे ती लवकरात लवकर होऊन काही ना काही निकाल नक्कीच येईल. तर आणखी एक अपडेट आहे आरोग्य सेवक 50% साठी जे हंगामी फवारणी कर्मचारी संघटना आहे त्यांनी सुद्धा याच्यावरती आता केस टाकलेली आहे महाराष्ट्र स्टेट यांच्या विरोधात की ज्या जागा असतात त्यांच्याच आहेत. 2003 पासून ज्या जागा आहेत त्यांच्या आहेत, बरेच म्हणजे जवळजवळ 102 पेज आहेत. तुम्हाला यावरती सविस्तर जर सांगायचं असेल तर बराच मोठा व्हिडिओ होईल. तर थोडक्यात सांगतो की त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेने सुद्धा स्टे टाकलेला आहे, त्यांच्या काही मागण्या आहेत. तर पाहूया आता यांची जी सुनावणी आहे ही 29 जानेवारीला आहे बहुतेक. तर काय होतंय ते पाहूया. जर अगोदरच जर मेरिटमधल्या मुलांनी जर स्टे टाकला नसता तर हंगामी कर्मचारी फवारणी हे सुद्धा कर्मचारी लागून गेले असते आणि यांनी सुद्धा स्टे टाकला नसता, म्हणजे कोर्टात केस वगैरे दाखल केली नसती. तर जी विद्यार्थी आहेत सर्वात प्रथम ज्यांनी ज्यांनी कोर्टात जाऊन स्टे टाकला त्यांनी चूक केल्यामुळे आता बाकीचे जे ज्यांच्या पहिल्यापासूनच जागा आहेत त्यांनी सुद्धा आता कोर्टात धाव घेतलेले आहेत, असताना त्यांच्याच जागा आहेत आणि त्यांनाच काढून टाकण्यात यावं असं सुद्धा ज्यांनी केस केलेले आहे त्यांचं म्हणणं आहे. तर तुमचे यावरती काय म्हणणे आहे ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि लवकरच पुढची जी तारीख आहे 6 तारीख, आणि आधीमध्ये जर काही अपडेट आले तर तुम्हाला आम्ही नक्की व्हिडिओ मार्फत कळवू. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही म्हणणे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.